पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 18 क मध्ये स्नेहल स्वप्नील ढमाले यांची बिनविरोध नगरसेवकपदी निवड होताच संपूर्ण परिसरात उत्साह, जल्लोष आणि आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. आमच्या मनातील नगरसेवक अखेर मिळालाच, अशा भावना अनेक नागरिकांनी उघडपणे व्यक्त केल्या. स्नेहल स्वप्नील ढमाले हे अतिशय लहान वयापासून भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रियपणे कार्यरत असून प्रभागातील सामाजिक, शैक्षणिक आणि नागरी प्रश्नांवर त्यांचा नेहमीच ठाम आणि निर्भीड सहभाग राहिला आहे. जनतेशी थेट संवाद, कामाची पारदर्शकता आणि सततचा संपर्क यामुळेच ही बिनविरोध निवड शक्य झाल्याचे स्पष्ट दिसून येते. या निवडीने अनेक राजकीय समीकरणांना सुखद धक्का दिला असून जनतेने कामाला दिलेला कौल असल्याची चर्चा पनवेलच्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. ही जबाबदारी म्हणजे काटेरी मुकुट आहे, याची मला पूर्ण जाणीव आहे. या मुकुटात नागरिकांच्या इच्छा, आकांक्षा दडलेल्या आहेत. म्हणूनच मी अधिकाधिक मेहनत करून प्रभागातील प्रत्येक नागरिकाच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहीन. माझा प्रभाग माझा परिवार मानून अविरतपणे काम करीन. समाजसेवेचा घेतलेला वसा समर्थपणे आणि अविरतपणे पुढे नेईन, असे मनोगत व्यक्त करताना नवनिर्वाचित नगरसेविका स्नेहल स्वप्नील ढमाले यांनी म्हटले. ही बिनविरोध निवड म्हणजे काम करणाऱ्या नेतृत्वावर जनतेचा निर्विवाद विश्वास असून येणाऱ्या काळात प्रभाग क्रमांक 18 क चा सर्वांगीण विकास अधिक गतीने होईल, असा विश्वास व्यक्त होत आहे.
ताई, आपला बिनविरोध विजय झालेला आहे, कार्यकर्त्यांचा जल्लोष या ठिकाणी पाहायला मिळतोय, नक्की काय सांगाल आज?
सर्वप्रथम मी स्नेहल स्वप्नील ढमाले. प्रथम प्रभागातील प्रत्येक लोकांचा, माता भगिनींना हा विजय हा सगळ्या लोकांचा आहे. हा जनसेवेचा घेतलेला आम्ही वसा असाच अविरत सुरू ठेवणार आहे. मला माहिती आहे हे काटेरी मुकुट आहे, पण त्यासाठी लागणारे जेवढे प्रयत्न करायला लागले तेवढे प्रयत्न आम्ही करायला तयार आहे.